सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडली तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. असोनि संसारी जीवे वेगो करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाणशाही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तो दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला गण दाट हरी दिसे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार Haripath. सगुण निर्गुण गुणांचे गुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मनी, अनंत जन्मनी पुण्य होय. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राही निवांत सिनसी वाया. सायास करसी प्रपंच दिन निसी, हरिसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे ही सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे संदेह, गुरुविनानुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला निरोनिया ठेला, ठाईचा मुराला अनुभव. कापुराच्या वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैशी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सज्जनी, हरिदिसे जनी वनी आत्मतत्वे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी.
पर्वताप्रमाणे पातक करणे वर्जले पोहणे अभक्तासे. नाही ज्यासी भक्ती तो पतित भक्त, हरिशी न भजत दैवत. अनंत वाचाळ वरळती बरळ, त्या कैसिनी गोपाळ पावे हरी. नांदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. संतांची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा बावा हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधना, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला धली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला दला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नामये सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविने जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी बैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैची कीर्तन घडेल नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन उखतो नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरि उच्चारणे अनंत पापराशी, जातील लया शिक्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरि उच्चारणे मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीशी जना. भावबळे आकळे रविना कळे, करतळे आवळे तैसा हरी. पारियेचा रवा घेता भूमीवर, यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हती. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशी राजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्य मिथ्य Haripath जासी, कळी काळ त्यासी न पाही दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतरासी तप, पापाचे कळप पळती पुढे.
हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरिद्वैत नाम धुरी, अद्वैत कुसरे विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी, समदमावरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादी एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ते Haripath नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तुनर दुर्लभ, वाचिशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निमाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. Haripath कीर्तिमुखी जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तत्पिनला मोप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगुत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगुड गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिले माझ्या हाती. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळई घडले तीर्थाटन. मनोमार्ग गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्त्रियाला तोच धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णा वडी सर्व काळ. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत गोडी गेली त्याची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम Haripath. योग याग क्रिया धर्म धर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाउगाचे श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवंत चिठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चरिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवाह्या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांग झाला Haripath, प्रवजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी.
नित्य नेम नामी ते प्राणे दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म नरकची पैजना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगनावुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावे हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गा भ्रष्ट, इथे काय कष्ट न लगती. अजपाजपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिने नामे विन व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमेल. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. जपतप कर्म क्रिया नेम धर्म, सर्व घटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जातवित गोत कुळशीळ मात, भजिका त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्याने रामकृष्ण म्हणी, वैकुंठ भुवने घर केले. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. जाणीव निव भगवंती नाही, हरि उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरि उच्चार नामाचा, तिथे कळी काळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नवे वेदांसी, ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढधरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचीशी सद्गद जपे आधी. नाम परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाशील झनी. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरुणी श्री हरी जपे सदा. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी शस्त्र निवडी, रिकामर्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वायेर झार हरिविन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुणे राहे. निजवृत्ती काढे सर्व माया तोडी, इंद्रियास वडी लपू नको. तीर्थवर्ती भाव धरे रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन Haripath Haripath. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी कोण करी. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु निवृत्तीनाथ बोलो रे भाई सब संतन की जय.
नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लगती सायास जावे अनंतरा, सुखे तो घरा नारायण. ठाईच बै सोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या विन अनिक असता पैसाधन, वाहतसे आन विठोबाचे. तुका मने सोपे आहे सर्वा गुणी, शहाणा तो धनी घेतो येते. न लगती सायास जावे नंतरा, सुखे येतो घरा नारायण. देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानोबा माऊली तुकाराम. सत्यगुरु राय कृपा मज केली, परिणाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजना मागती तुप पावशर, पडिला विसर स्वप्ना माझी. काय कळे उपजला अंतराय, म्हणून या कायत्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खून मालिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. सापडविले वाटे जाता गंगास्थान, मस्तकी तो जाण ठेविला कर. माझी मनीचा जाणून या भाव, तो करी उपावा गुरुरावो. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नो हे गुंपा कोठे काही. जाती पुढे एक उत्तरले पार, हा भवसागर साधू संत. जाण त्या नेन त्या जजैसी आवडी, उत्तार सांगडी तापे पेटे. तुका म्हणे मज दावियला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेन हे गुंपा कोठे काय. घालून या भार राहिलो निश्चिंती, निरविले संते विठोबाचे. लावून या हात कुरवाळीला माता, सांगितली चिंता न करावे. कटिकर समचरण साजिरे, राहिलो भिवरे तिरी उभा. कुंटले सायास अनेक या जीवा, धरिले केशवा पाय तुझे. तुझ वाटे आता ते करी अनंता, तुका म्हणे संता लाज माझी. लावून या हात कुरवळीला माता, सांगितली चिंता न करावे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणच देव होय गुरु. पडिये देव भाव पुरवी वासना, अंती ते आपणापासी न्यावे. मागे पुढे उभा राही सांभाळीत, आली आघात निवारावे. योगश्रम त्याचे जाणे जड भारी, वाट दावी कणी धनुनिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पाहावे पुराणे विचारुणे. पडिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणापासी न्यावे.
आदिनाथ उमा बीज प्रगटले, मचिंद्रा लाधले सहज स्थिती. तिची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधली, पूर्ण कृपा केली गहिनी नाथा. वैराग्य तापला सप्रेमे निवाला, ठेवाजो लाधला शांती सुख. निर्द्वंद्व निशंक विचारता मयी, सुखानंद हृदय स्थिरावला. विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुख, येऊनी सम्यक अन्ननाथा. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे. तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधली, पूर्ण कृपा केली गहिनी नाथा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मचिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मचिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. गहिनी प्रसादी निवृत्तीदातार, ज्ञानदेवा सार चोजविले. मचिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. अवघे त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. अवघाचे संसार सुखाचा करीण, आनंदे भरिण तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माय हिरा पुलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षम मी देईन पांडुरंगा. बाप रखुमा देऊर विठ्ठलाच्या भेटे, आपल्या सेवेसाठी करून ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेना माहेरा पुलिया. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजयांची कांत काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, काय येऊने त्याला सांगा जोगे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आत्ता उद्धरलो गुरुकृपे. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता ती भारू कळियासी आला. मनाची मने गुंफीला शिला, बाप रखुमा देवर विठ्ठल अर्पिला. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता शिवारू कळियासी आला. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हेच कृपादान तुमचे मज. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुळती. अनाथापराधी पतिता गळा, परिपाया वेगळा नका करू. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुळती. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, मग मज हरी उपेक्षणा. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुळरती. विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले कुरे वेडी वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार म्या पुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.